राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाची येवल्यात धडक कारवाई, सव्वाकोटी रुपयांचा अवैध दारूसह मुद्देमाल जप्त. येवल्यात महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने कारवाई करत कोट्यवधी रुपयांचा अवैध दारू जप्त करून एक आरोपीला ताब्यात घेतले.
kanda Nagari news, Sinnar.
दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी मात्र जी अक्कल लढवण्यात आली ती मात्र सर्वांना अचंबित करणारी आहे. अवैध दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी चक्क टँकरचा वापर करण्यात आलाय. या तीन कप्प्यात एकूण व्हिस्की दारूचे 1100 बॉक्स असून बाजारात वाहनासह या सर्वांची किंमत अंदाजे 1,21,53,000 इतकी आहे. उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मनमाड कोपरगाव महामार्गावर असलेल्या टोलनाक्यावर टँकर क्रमांक RJ 27 GB 6586 अडवून चौकशी केली असता शासनाचे महसूल बुडवून परराज्यातून व्हिस्की दारू आणली जात असल्याचे आढळून आले. सदरची कारवाई नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे, उपअधीक्षक रवींद्र उगले, निरीक्षक रियाज खान यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक RV Chavan व त्यांच्या पथकाने केली. येवला येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात पकडलेला मुद्देमाल जमा करण्यात आलाय.